अरे परफेक्ट.
किती मिळाले बघूया.
खवळो आणि फवळो गावलो एका महत्व.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज fishing चा ब्लॉग आहे. रातची एक्झाम चालू होती त्यामुळे fishing ला गेलो नव्हतो. तर आज फायनली आपण चाललोय नदीवरती. आपल्यासोबत राज आणि सतू काका आहे जे पुढे चालले आहेत. तर आपण आज घेतली आहे कांडाळी आणि मच्छरदानी. मच्छरदानीमध्ये पण आपण खराडे मासे मिळतात का बघणार आहोत, जे छोटे असतात. पुढे मिळाले तर तुम्हाला दाखवेन. तर कांडाळी आता टाकायची आहे, जी रात्री आपल्याला बघायची आहे, आणि त्यानंतर आपण खराडे मासे पागणार आहोत. तर बघूया आज आपल्याला मासे मिळतात की नाही. तर रात्री परत एकदा यायचा प्लॅन आहे. रात्री आलो तर रात्रीचा व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला, सगळं सामान घेऊन आता नदीवरती चाललोय. आणि ए बाबा काय चालला, कशाक भुकत ए शा बाबा त्या पण चल.
तांदूळ मारून
तर नदीवरती चाललोय. राजच्या हातात आहे मच्छरदानी आणि सतू काकाकडे आहे कांडाळी. तर नदीवरती जायचंय, आधी कांडाळी टाकायची आहे, नंतर आपल्याला पागायचं आहे. चलो. नदीत उतरायची वाट आमची जरा घसरगुंडी आहे, त्यामुळे सांभाळून उतरावं लागतं. आणि आता पाणी बरंच कमी आहे, पावसाळ्यामध्ये तुडुंब भरून वाहते नदी, तर खूप कमी झालंय बघा. मासे दिसतात.
नाही.
तर ह्यो पण इलो आमच्यासोबत बघा. तर ह्यो डायरेक्ट उतरलो पाण्यात, गरम होता जास्त वाटतं. तर फायनली आम्ही आमच्या लोकेशनवरती पोहोचलोय. समोर बघा सुंदर असा निसर्ग, आमची नदी ही गड नदी आहे जी कणकवलीवरून वाहत येते, आचरा तळाशीलला जाते. आणि सतू काकाने काढली कांडाळी. तर तीन कांडाळी आहेत ते आपल्याला इकडेच टाकायचे आहेत. तर हे लोकेशन आहे ना, तर इथे आम्ही आंघोळीला येतो दुपारी आणि संध्याकाळी दोन टाईम. आणि समोर ना खूप खोल आहे नदी, कोंड आहे डायरेक्ट. तर इकडे आता कांडाळ्या टाकायच्या आहेत, बघूया. तर एक समोर टाकायची आहे तिकडे सतू काका टाकतोय, आणि दुसरी आपल्याला या साईडला टाकायची आहे जिकडे राज टाकतोय बघा. दोन कांडाळ्या टाकायच्या आहेत इकडे आणि एक साईडला टाकायची आहे तिसरी. तर अशा प्रकारे हे टाकून घेत आहेत. आणि आपल्याला रात्री बघायला यायचे आहेत, लगेच मासे लागणार नाही आहेत, तर वेट करावं लागणार आहे आपल्याला, तोपर्यंत पागावं लागणार आहे. तर आता आम्ही मच्छरदानी बाहेर काढली आहे आणि राज आणि सतू काका पागतोय.
जिवंत लावा
तर आता आपल्याला मिळणार आहेत ते छोटे मासे मिळणार आहेत जे खूप टेस्टी लागतात.
ट्रॅक बंद हा.
पावसाळ्यामध्ये आम्ही भरपूर पकडले आहेत. तर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला वाटेल की माशांची पिल्लं पकडून नुकसान करतोय, पण तसं नाही आहे. हे जे मासे आहेत ना ते मोठे होत नाही, आपल्या बोटाच्या साईज एवढेच होतात आणि ते मोठे झाल्यावरती खायला पण बरे नाही लागत, म्हणजे खाऊ शकत नाही ते. त्यामुळे हे छोटे असतानाच आम्ही पकडतो आणि खूप टेस्टी लागतात.
पाणी खोल ना या.
तर आता बघूया पहिले आपल्या ट्रायमध्ये किती मिळत आहेत ते. तर दिसत तर नाही आहेत, बघूया वरती आल्यावरती समजेल.
असं नाही, पहिला ट्राय आपला फुकट गेलाय. तर दुसरा मारताना मी शूट नाही केला कारण मला वाटलं नाही मिळणार, पण बरेच मिळाले आहेत बघा. तर हे आहेत खराडे मासे, यांची साईज बघा छोटी असते, पण हे टेस्टला ना एक नंबर असतात. पावसाळ्यामध्ये भरपूर मिळतात आणि आता पण हे बघा, आता पण ट्राय केलं, आता पण मिळाले आहेत. तर हे मासे ना थोडे थोडेच जमा करावे लागतात, बऱ्याच वेळा आपल्याला ट्राय करावं लागणार आहे. तर आता इकडून त्या साईडला मारतायत आणि हे मारणं सोपं नाही आहे, जास्त प्रेशर असतो, पूर्ण पाणी आतमध्ये असतं आणि ते खेचत आपल्याला तिकडे घेऊन जावं लागतं.
तो असेल ना तर उडा जात नाही ती वर उडी मारतो, वर वरसून जात पळत.
तर आता बघूया पुढच्या ट्रायमध्ये आपल्याला मिळतात की नाही.
झाडी वाटतं ह्या वाटतं मध्ये झाडा माहिती
समोर ना एक झाड पडलंय, तर त्या झाडाकडे जायचंय. किती ओढावं लागतंय बघा. असत काय, अरे असत बरेच आहेत, बरेच आहेत.
वाव. खाव खाव हो आणि कशी खा
उडता किती मिळालेत बघा, मस्तच.
कडे घेत जवळ जवळ तसं नाही, असं जवळ मी असं मी कसं जुडलंय तसं जुडायचं आणि जवळ घे, जुडायचं आणि जवळ घे.
या टाइमला भरपूर मिळालेत. अरे दातेली. अजून बऱ्याच वेळा आपल्याला ट्राय करायचं आहे. टोटल किती मिळतात आपण पुढे बघूया. तर याची टेस्ट ना खरंच एक नंबर असते, परत परत मी सांगतोय.
तू उचलून तर तू उचलून मी दाबले पाणी उडी लावते.
आणि हे तुम्ही फ्राय करून पण खाऊ शकता आणि याची आमटी बनवून पण खाऊ शकता, म्हणजे कढी बनवून. तर याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल ना तर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. पावसाळ्यामध्ये आपण खराडे मासे पकडले होते आणि त्यानंतर त्याची रेसिपी पण दाखवली होती आईच्या आजची.
थंय गावतली थंय.
तर त्याची लिंक मी I बटनवरती देतोय किंवा खालती डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल, तर नक्की बघा.
थंय ना अशी एक गोल फिरान थंय गावली.
तर आता आपण ट्राय करत राहणार आहोत, बघूया किती मिळत आहेत टोटल.
तुझ्या असं जवळ घ्या, मी जसं केलं तसं जवळ घे. हो
आपल्यासोबत अशोक पण आहे. मगापासून मी तुम्हाला बोललो नाही, थोडा लेट आला होता. तर ह्याच्या हातात हे खराडे मासे आहेत बघा, तर किती छोटे आहेत बघा. तर याची क्वांटिटी तुम्हाला जास्त दिसणार नाही, छोटे छोटे असतात म्हणून. आणि इकडे अजूनही पकडतायत सतो काका आणि राज, बघूया आता मिळाले आहेत की नाही.
भरपूर
असं थोडेसे आहेत, आहेत आहेत आहेत
हो, ह्याच्या खालीच पोरा घातलेली वाटता झाडांखाली.
असे थोडे थोडेच तुम्हाला मिळणार आहेत, जास्त एकदम लॉट भेटणार नाही आहे. आणि हे मोठे झाले ना की काहीच उपयोग नाही राहत यांचा, नंतर हे आम्ही फक्त गरीला लावण्यासाठी वापरतो. आता या झाडाखालून तिकडे मारतायत बघूया. इकडे सावली तरी आहे थोडी, त्या साईडला खूप ऊन आहे. इकडे बघूया काय मिळतंय. वरच्या साईडला झाडं बघा कसली आहेत, मिळालेत की नाही.
आहेत आहेत आहेत, हे थोडे मोठे झाले हे बघ. तर हे बघा, तुम्हाला बोललो ना हे मासे मोठे होतात. हे बघा थोडेसे मोठे झाले आहेत. तर हे ना यांची टेस्ट जरा वेगळी लागणार आहे. हे थोडेसे कडू कडू असतात.
My God.
Try try don't cry. तर आता या साईडला परत एकदा मारतायत. खूप मेहनत असते, एवढं इझी पण नाही आहे. मगाशी बोललो, प्रेशर येतो हातांवरती.
असं
चलो, मासे दिसत आहेत आतमध्ये, म्हणजे आहेत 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 बघा, ते बघा पांढरा पांढरं.
काय कापा ह्यो बघ कोण
थेंबे थेंबे तळे साचे.
कोळी तो गेलो.
थोडे थोडे जमा करूया.
<laughs>
बरेच होते रे तरी, पोटापुरते हत. चलो भरो अंदर. हे बघा दोन तीन मोठे पण आहेत. झाडाची पानं बघा किती आली आहेत. तर आता इकडून त्या साईडला मारतायत.
ते बाबा त्यातली दिसत बसायला
काठ्या पण आहेत बघा मध्ये मध्ये. तर याला पण अडकतं. आणि अशोक बघा फुल मजा करतोय.
आता खाली गेला.
मिळाले, बघूया.
हा.
अरे मोठी आहेत सगळी. ही बघा, मगाशी बोललो ना मोठी होतात, ही सगळी मोठीच आहेत ही बघा. तर ही आता खाण्यासाठी योग्य नाही आहेत, मांजरं खातील. घेऊया. अशोक,
टॉक टाकला खाली.
तो टाकून.
अशोकची एक्झाम आता संपत आली आहे. तर आता मी त्या साईडला ट्राय करायला चाललोय आणि अशोक पोहतोय बघा. तर अशोक आहे आठवीमध्ये आणि राजने आताच दहावीची एक्झाम दिली. हे दोघे पण ना म्हणजे पाचवीत असल्यापासून नदीमध्ये पोहत आहेत आणि आता त्यांना सांगितलं ना तर नदी पारसुद्धा करतील, अजिबात दमत नाही. त्यांना आता एक्सपिरियन्स आलाय. तर आता याच्यात मिळालो काय, एकच मिळालो.
डायरेक्ट काहीतरी खाली बरोबर ती दहा दिसताना खाली गेली.
अशोक फुल मजा घेतोय बघा, कसा पोहतोय बघा.
सांभाळून रे,
आय मेले झाड गावला.
पायाखाली बघून चल.
तोडू का?
तर आता इकडे समोर आपण बघूया किती मिळत आहेत ते. समोरच्या झाडकटीत उचलायचंय. असत काय असत काय असत दोन तीन तर दिसतात मोठे.
इल्ली तरी लईलो.
ह्याच्यात पण मोठेच इले रे.
अच्छा.
हे बघा मोठेच इले, तीन चार असत. चल पटापट. अशोक काय ऐकतच नाही, कसा पोहतोय बघा.
मासे घालतो देवा सोडून मला.
मासे पळव.
घातलं सोडून ना ती खरड्या.
नाही असेच धरून
ती बघ गेली मेल्या, ती बघ गेली अर्धी.
काय
तर आता शेवटचं ट्राय करतोय इथून आता त्या झाडापर्यंत. इकडे पाणी जरा जास्त आहे बघा. सतू काकाला गळाभर झालाय.
हयतर खोला.
तर पाणी जास्त असेल ना तर प्रेशर पण जास्त येतो हातांवरती, जास्त ताकदीने ओढावं लागतं. तर आता बघूया शेवटच्या ह्याच्यात तरी आहेत का, नाहीतर मग घरी जाऊ. ये
लेप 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 लेप.
आहेत काय आहेत काय
सगळे जण लपली.
दिसत तर नाही.
अशोकन लपलप म्हणतात सगळे जण लपली बरोबर.
नाही नाही नाही. तर खराडे मासे आपले पकडून झाले आहेत आणि
ही बघ.
एवढीशी
हे बघा एवढे मिळाले आहेत, अशोकच्या हातात आहेत.
ये.
तर हे भरपूर झाले, याची आमटी भरपूर होणार आहे. तर आता मच्छरदानी धुवून घेत आहेत आणि आपल्याला परत रात्री यायचं आहे. कांडाळीमधले मासे पकडायचे आहेत, म्हणजे आहेत की नाहीत ते बघायचे आहेत. आणि त्यानंतर छोटे जाळ्याने पण पकडू. चला मासे पकडून आम्ही आंघोळीला आलो होतो आणि इकडे आता आंघोळ वगैरे झाली आहे आणि आता आपण चाललोय घरी.
मजाच वेगळी.
आता आपण डायरेक्ट रात्री भेटूया. तर रात्रीचे आठ वाजले आहेत आणि आता आम्ही चाललोय नदीवरती. तर आता आम्ही छोटं जाळं घेतलंय, त्याने मासे पकडायचे आहेत. तर वरच्या साईडला चाललोय, वरच्या साईडने मासे पकडत पकडत खाली जिकडे आपण जाळी टाकली आहेत तिकडे यायचंय. बघूया आता काय मिळतंय. कुत्रा पण इला. इकडे ना आले आले एक मोठा मरळ मासा दिसला होता, पण I think तो खालती पळालाय. सतू काकाला एक छोटा मरळ मासा दिसलाय, तर त्याला पकडण्यासाठी खालती चाललाय.
बाहेर बाहेर बाहेर.
दिसता?
अडईला अडईला.
हा, पुढे पुढे पुढे
वरी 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 सांगतो, वरी वरी.
एक मासा आहे, बघूया.
आता बता आहे का? अरे परफेक्ट. राईट राईट
अरे अरे अरे
गेला.
नाही नाही हलता.
राईट शिकर राईट शिकर परफेक्ट
कडक,
सिकंदर अरे कसलं शॉर्ट पडलो, कडक शॉर्ट पडलो.
एवढ्या उंचावरून परफेक्ट शॉट.
अरे उद्या सकाळी नाही घरी टाकू.
हम्म, मोठावाला पळाला.
परफेक्ट शॉट पडला.
अरे ते कपाळा का चान्स गावला ना.
नंतर असा काय झाला, अटॅक केल्यानं.
हो
हम्म. तर पहिला मासा आपल्याला आल्या आल्याच मिळाला आहे आणि मस्तपैकी सुरुवात झाली आहे.
असताना तरी नाही गावलं धरता नसतं.
तर इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि पुढे जाऊन आपल्याला परत एकदा खालच्या साईडला ट्राय करायचं आहे.
वर उडी मारल्या तो म्हटलं
चला.
अडकला फक्त का म्हणजे थोडं जाऊ समजला नाही. बोल काम झाला.
हम्म? तर दुसरा मासा मिळालेला आहे. दुसरा मासा पण मिळाला आहे, सतू काकाच्या हातात आहे. आणि ही आहे काडी. फडफडता बघ कसली ये. चला, दुसरा मासा सुद्धा मिळाला आहे आणि हा पण लवकरच मिळाला आहे, पडता नुसतो.
हा हात माका फाडून टाकता का?
चला, मस्त काम झाला. दोन मासे मिळाले आले आले.
अरे हट हट हट.
अजून एक काडी आहे ही बघा.
हा
तो काकांनी जाळं टाकलंय. गावली
हम्म चला.
गावली गावली, मस्तच. अजून एक काडी मिळाली,
हा
वरती घेऊन जाऊया. मस्तच काम झालं. तिसरा मासा आपला
नक्की खरंच पाहिजे.
अडकली हा. हां, जाम अडकली आहे.
ह्या ह्या कर ना.
चला, तिसरा मासा पण पिशवीत. तिकडे अजून एक मासा दिसलाय, कुठचा आहे?
दुसरं मग परत
मिळालं का म्हणतो आपण किती उभा राहिलो.
खर्चा मासा, खर्चा मासा हा बघा, इंग्लिशमध्ये गोबी fish. जाळं टाकलंय सतू काकाने वरून, खूप खोल आहे आणि खालती मासा अडकलाय वाटतं.
हो गावली पडला का? हो गावली.
हाय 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 हाय, वाह भारीच. केवढा मोठा आहे बघा, खवळा मासा आहे, खवळा,
मोठ्या बोलते
खवळो आणि फवळो गावलो एका महत्व.
जबराट, खतरनाक.
माका वाटलं काय खंय टाकलाय मरे काय भाई हो एक टाकले
आज सगळे नेम बरोबर लागतात. तर ही आमची पहिली कांडाळी. याच्यामध्ये मासे आहेत का बघूया.
अडकला.
दिसत तर नाही आहेत,
हा
पुढे बघूया.
होय
समोर ना आवाज येतोय कसला तरी.
होय रे,
मासवा टाकलो काय
समोर बॅटिंग आहे हे झाळीच
होय कोणतरी डुबाकला ना
असं वाटतं.
कडेन जाऊया.
मरू दे. हो रात्रीचं आग लागली माझ्या.
तेरे में
कोणतरी लागला तिकडे.
तर दुसऱ्या कांडळीत मासे आहेत. हे बघा, इकडे एक मासा दिसतोय, समोर पण एक अडकलाय. आणि हे आहेत खवळे मासे. तर खवळे मासे ना जास्त प्रमाणात आमच्या नदीमध्ये आहेत, पण जास्त हे खाल्ले जात नाहीत कारण थोडेसे कडवट असतात,
भाताशी पुन्हा काही ते असते
पण भरपूर प्रमाणात आहेत. आत्ताच बघा दोन तीन मिळाले, अजून या नेटमध्ये बरेच दिसत आहेत.
होय रुचकी मार रे.
इकडे पुढच्या साईडला पण मासे अडकलेत बघा. दोन ना हे कॅटफिश आहेत, येल्लो कॅटफिश, ज्यांना आम्ही घागूर बोलतो, आणि बाकीचे खवळे आहेत.
घागूर मोये क्रिया
कसे अडकले आहेत बघा,
पिशवीत टाकायचं ना मोरा.
खवळे जाम अडकतात.
पुढे अडीच किलो
इकडे ना काळुंदर मासा अडकला, एकदम छोटा आहे हा बघा. मोठे काही रवले काय माहीत, मस्त दिसतो हा मासा पण.
पिल्लात म्हणजे खैतरी असताला पुढे असताला
हम्म होय
त्या पुढे टाळत ना ते त्याच्यात असतली शिव फॅन ते पडलेली आहेत ना त्याच्यात असतली.
होय होय होय.
धर
तर हे घागूर मासे आहेत ना, यांचे काटे खूप डेंजर असतात, लागले ना तर खूप दुखतं. तर यांचे काटे मोडून घेतोय सतू काका. तर शेवटच्या जाळ्याकडे आलोय आणि हे दोघेच जण गेलेत कारण पुढे खूप खोल आहे. तर किनाऱ्यावरती आल्यावरती विचारूया काय मिळालं. काय गावला?
पाच काउंदरा गावली.
पाच.
हम्म.
बापरे, पाच मासे मिळाले.
होती हा.
थंय पुढे पुढे होती ते त्याच्यावर होते.
काळुंदर. चला बघूया किती मिळाले बघूया. ओ, ही आताची
हम्म.
भारी रे, मस्त मिळाले. एक दोन तीन चार पाच आणि एक छोटा मग असं सहा, सहा कळंदर,
ये हो गए पाच, ये हो गए छे, एक मरळ.
एक मराळ, दोन काळये,
दोन घागूर.
दोन घागूर <laughs> आणि मोपशे खवळे.
थोडी अशी लाव.
खवळे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा वरती आहे.
दोन दोन सहा आठ दोन दहा, दहा एक करतो.
हे दोन, एक खर्च पण आहे. हो. तर मित्रांनो बऱ्यापैकी मासे मिळाले आहेत. काळुंदर मासे बघा मस्तच मिळालेत.
तर दुपारी आपल्याला मस्तपैकी खराडे मासे मिळाले आणि आता रात्री पण आपल्याला मस्तपैकी हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळाले. तर आताचे हे मासे खूपच जास्त आहेत. तर आता हे सगळे पिशवीमध्ये भरतोय आणि आता घरी जाऊ.
ताजे मासे.
आणि रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील ना तर आधीचे व्हिडिओ बघा, त्यात मी बऱ्यापैकी रेसिपी दाखवली आहे, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. राज मासे भरतोय, बऱ्यापैकी म्हणजे बावीस मिळाले बोलला. तर आता हे भरून आपण घरी चाललोय.
बावीस मासे गावले मला.
बऱ्याच दिवसांनी राज आपल्यासोबत होता.
ते लाल लाल कोण आता बाकी जातात.
दहावीची एक्झाम संपल्यानंतर पहिल्यांदाच आम्ही fishing ला आलोय. चलो घर चलते. तर मित्रांनो घरी पोहोचलोय. भरपूर दिवसांनी fishing ला गेलो होतो आणि बऱ्यापैकी मासेसुद्धा मिळाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.